तर सगळ्या मित्रांना गुड मॉर्निंग. मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त, आणि आजच्या ह्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी आलो आहे, बारामतीमध्ये अवघ्या काही अंतरावर, बारा ते चौदा किलोमीटरच्या अंतरावर आहे वेदांत वॉटर पार्क या ठिकाणी आलेलो आहोत. तर आज आहे संडे म्हणजे रविवार, तर रविवार आहे आणि सगळेजण आम्ही आलेलो आहोत. मागच्या काही ब्लॉगमध्ये एका व्हिडिओमध्ये जितेंद्र पण होता, हा तुम्हाला दिसत असेल, हा जितेंद्र, त्यांच्या वहिनी म्हणजे माझ्या वहिनी, त्याच्या मिसेस. तर मी सुरुवात करतो. मी Atul Gaikwad, ही माझी फॅमिली, आरती, जितेंद्र. आता जितेंद्रचे आणखीन काही मित्र आलेले आहेत, म्हणजे म्हणजे माझी ओळख नाही, पण सुरुवातीलाच आता ह्या आजच्या जे आम्ही फिरायला आलो त्यात आमची ओळख होईलच आणि झाली बी आता समजायचं. तर ही जोड, तुमचं नाव सांगा दादा.
संजय रक्टे.
हां, संजय रक्टे.
संजय रक्टे.
आणि हे त्यांच्या मिसेस, त्यांचं नाव ज्योती. परत ही जोड आणखीन आहेत, तुमचं नाव सांगा. संतोष बोराटे आणि त्यांच्या मिसेस. ताई तुमचं नाव? हां, पूजा बोराटे. तर मित्रांनो, आम्ही असे चौघ जण आलो. आता ह्या तुम्हाला पाठीमागे दिसत असेल, हा वॉटर पार्क आहे. तर ह्या वॉटर पार्कमध्ये आता आम्ही मौज मजा मस्ती करणार आहोत, पोहणार आहोत, दिवसभर एन्जॉय करणार आहोत. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता आम्ही चालू करतोय मौज मजा मस्ती. चला
चला तर मित्रांनो, आपण चाललो आहे वेदांत वॉटर पार्क या ठिकाणी. मित्रांनो, आता आपण आम्ही पोचलोय आणि पोचल्यानंतर तुम्हाला दाखवतो हे तिकीट डेली पास शंभर रुपये, मासिक पास बावीसशे रुपये, तिमाही पास पाच हजार पाचशे. म्हणजे यांनी जे सगळं त्यांचं जे तिकीटचं काउंटर म्हणजे दर लावलेले आहेत आणि त्याच ठिकाणी हे तिकीट काउंटर पण आहे. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून सगळ्यांची तिकीट काढले, प्रत्येकी पर हेड चारशे रुपये तिकीट. याप्रमाणे आम्ही सगळे जे होतो टोटल आठ म्हणजे बाराच्या आसपास आम्ही लोक होतो आणि बारा जणांनी मित्रांनो आम्ही एकदम सगळ्यांची तिकीट काढले आणि आम्ही निघालो. मित्रांनो, तिकीट काढलं आणि आम्हाला हातामध्ये टॅग, एक टॅग त्यांनी बांधलेले आहेत. ते का बांधलेत मित्रांनो ते तिथे गेल्यावर आपल्याला समजतं नक्की की तो त्यांचा काउंट आहे हिशोबाचा आणि जेवणाचे त्यांचे ते कुपन्स असल्यासारखे आहेत. तर मित्रांनो, आपण आता चालू आहे आतमध्ये. मित्रांनो, इतकं प्रशस्त अशा स्थळी आहे ते त्यांनी त्यांच्या शेतामध्ये, स्वतःच्या शेतामध्ये त्यांनी ते ते उभारण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर मी पुढे चालतोय, आरती पाठीमागून चालते. आणि मित्रांनो, आता काही क्षणामध्ये आपण त्याच ठिकाणी स्विमिंग पूल जवळ पोहोचणार आहोत. मित्रांनो, आता तुम्हाला दिसताना जरी ते शेतामध्ये दिसत असलं तरी मित्रांनो त्यांनी उभारणी त्यांनी शेतामध्ये केली आणि प्रशस्त असं असणारं वेदांत वॉटर पार्क या ठिकाणी आपण त्या स्विमिंग पूलावरती आपण पोहोचलेलो आहोत. शेजारीच आता तुम्हाला माझ्यासमोर कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल की वे जो स्विमिंग पूल आहे त्याच्यामध्ये काही मुलं पोहतात. आत्ता काही सुरुवात झालेली आहे फक्त सकाळ सकाळ आणि हा नवीन आहे, आणखीन त्याच्यामध्ये डेव्हलप त्यांना भरपूर करायचे आहेत. तर सुरुवात त्यांनी आता केलेली आहे आणि आम्ही पण आता आज आलेलो आहोत. आज सुट्टी होती, खरं तर आम्ही उन्हाळ्यामध्ये यायला पाहिजे होतं, परंतु आम्ही आत्ता जो पावसाळा चालू झाला आहे आणि या पावसाळ्यामध्ये आलेलो आहोत. आज कडक ऊन पडले कारण या ठिकाणी यायचं म्हटल्यानंतर कडक ऊन पाहिजे एकतर, आणि कडक ऊन पाहिजे आणि कडक उन्हामध्ये पोहायला मजा होते. जर पाऊस पडत असता, थंडी वाजत असती तर मग खूप अवघड झालं असतं. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे चेंजिंगमध्ये. आता पटकन आपापले सगळे सगळे कपडे चेंज करतोय आणि आम्हाला काही लॉकर दिलेत, तर आपल्या बॅगा चपला आम्ही या ठिकाणी ठेवणार आहोत. तर सुरुवात झाली आहे मित्रांनो घसरगुंडी. तर या ठिकाणाहून जितेंद्र कांबळेने सुरुवात केली, स्टार्ट पहिल्यांदाच तो गेला आणि दानकन उडी मारलेली पाण्यामध्ये. तर मित्रांनो, अशी पाण्यामध्ये उडी मारली, त्याच्यानंतर त्याची फॅमिली आणि दोन मित्रांच्या फॅमिली सगळेजण घसरगुंडीवरनं जातात. सुसाट सुटले आणि दानकन पाण्यात आपटले, दोघी गेल्या आणि पाण्यात आपटल्या. वा! तर मित्रांनो, ही जी मजा आहे तीच मजा लुटण्यासाठी आपल्याला स्विमिंग पूल यावर यावं लागतं, स्विमिंग पूलावर यावं लागतं. आणि जेव्हा आपण या ठिकाणी येतो तेव्हा तीच मजा आपल्याला लुटता येते. मित्रांनो, त्याच्यानंतर मी प्रयत्न करतोय, आरती घेते शूटिंग माझी आणि मी पण चाललोय. मित्रांनो, पहिल्यांदाच मी कधी स्विमिंग पूलला गेलो नव्हतो, आज पहिल्यांदाच चाललो आहे. आणि मित्रांनो घसरलो, मी पण चाललोय घसरत घसरत आणि जोरात गेलो आणि हे बघा आणि दणकन पाण्यात आपटलो. मित्रांनो, ही जी मजा आहे तीच मजा आपल्याला लुटण्यासाठी स्विमिंग पुलावरती स्विमिंग टँकमध्ये यावं लागतं. आणि मित्रांनो, पोहण्यासारखा मोठा तलाव आहे, मोठा टँक त्यांनी बनवलेला आहे मित्रांनो. आणि डीजेला स्टार्ट झालेला आहे आता, जस्ट डीजेला टा स्टार्ट झाला, डीजे गाणी चालू झाली आणि सगळ्यांचे अंग झिंकारायला लागली. गाणं लागलेलं आहे, सैराटमधलं गाणं आहे. चला मित्रांनो, सगळ्यांच्या अंगामध्ये गाणं झिंदानते आणि सगळ्यांनी डान्स चालू केला आहे. सगळेजण हात डोलावतात, सगळेजण डान्स करतायत आणि पाण्यामध्ये सगळ्यांचा डान्स चालला आहे. हाच आनंद लुटण्यासाठी सगळ्या फॅमिलींनी आपापल्या बाळांना, आपापल्या बायकांना, आपापल्या नवऱ्यांना घेऊन या ठिकाणी सुट्टीच्या दिवशी अवश्य यावं असं माझं सांगणं आहे. तर मित्रांनो, जीवनामध्ये काही नाही, रोज आपण पैसे कमवते, रोजच आपण पैसे घालवतोय, परंतु काहीतरी स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे, त्यासाठी आपण इथे यायचं आहे. मित्रांनो, आता खाली आम्ही डान्स केला आणि त्याच्या त्याच्यानंतर आम्ही वर इकडे आलो आहे. कारंजे आहेत, तर त्या कारंजेच्या ठिकाणी आलेलो आहेत. तिथं पण डी जे आहे, तिथं पण डान्स करायचे आहेत. मित्रांनो, हे तुम्हाला मी दाखवतोय आता, हे बघा सगळं तुम्ही आता मी तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो, हा माझा एकट्याचाच डी जेच्या तालावरती डान्स चालला आहे. परत एकदा मी जाऊन जे कारंजे आहेत त्या कारंज्यामध्ये डान्स करतोय, डी जे समोर लावला आहे आणि त्याच्यावरती माझा जोराजोरात डान्स चालला आहे. मित्रांनो, आनंद इतका वाटतोय, इतका वाटतोय की खरंच नाचताना जेवढं अंग मोकळं होतं, आरतीचा सुद्धा डान्स चालला आहे. बघा तुम्ही, आरतीसुद्धा नाचते मित्रांनो. म्हणजे इथं आल्यानंतर खूप सगळेजण डान्स करतात, सगळ्यांना आनंद वाटतो. आणि त्याच्यानंतर परत आपण मिसळ, जे आपण चारशे रुपयाचे तिकीट दिलं होतं, त्या चारशे रुपयाच्या तिकिटामध्येच आपल्याला दुपारी मिसळसुद्धा नाश्ता आहे, पोटभर नाश्ता आहे. जेवढं आपण खाल तेवढे पाव आहेत आणि सगळेजण.
तर मित्रांनो ही आहे मिसळ आणि हीच मिसळ आपल्याला त्याच्यावर चपातीसुद्धा मित्रांनी आणल्या, जितेंद्रने चपाती आणल्या होत्या. तर आम्ही सगळ्यांनी मिसळ घेतली, सगळ्यांनी खायला सुरुवात केली आणि मस्तपैकी एन्जॉय करत होतो, कारण पोहून पोहून आम्हाला खरोखर भूक लागली होती. आणि त्यात ते आमच्या हातामध्ये तुम्हाला दिसते ना सगळ्यांच्या, हे आम्हाला त्यांनी टॅग दिलेत. त्यांचे टॅग त्यांनी का दिलेत तर ते त्यांचा एक काउंट आहे आणि त्यांना जेवणासाठी तो काउंट हवा असतो आणि त्याचप्रमाणे त्यांचा एक तो त्यांनी दिलेला आम्हाला टॅग आहे. तर मित्रांनो मी पण नाश्ता केला आणि नाश्ता करून परत एकदा आम्ही स्विमिंग पुलावरती आलो. आता परत एकदा नाश्ता केलेला आम्हाला जिरवायचा आहे मित्रांनो. आणि परत एकदा तुम्हाला दाखवतो, हे जे तुम्हाला सगळ्या घसरगुंडी दिसत ह्याचा प्रत्येकाचा आपण घसरगुंडीचा अनुभव घेऊ शकतो आणि त्याच्यामध्ये आपण घसरून खाली येऊ शकतो. तर मित्रांनो आम्ही चाललेलो आता स्विमिंग पुलावरनं पलीकडे एक बोटिंग आहे, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे मित्रांनो. तर आपला बोटिंग कशी आहे मित्रांनो तुम्हाला दाखवतो. बोटिंग म्हणजे आपल्याला तिथे जायचं आहे. तर मित्रांनो त्या ठिकाणी गेल्यानंतर या बोटिंगमध्ये तुम्हाला दाखवतो की ही जी बोटिंग आहे ती बोटिंग आपण स्वतः पॅन्डलिंग करायची, स्वतः पॅन्डल मारायचे आणि स्वतः पॅन्डल मारून आपण आपण स्वतः चालवायची मित्रांनो. तर आता हे पलीकडली आमची कंपनी गेलेली आहे, जितेंद्र आहे, त्याची फॅमिली आहे आणि बाकीचे आहेत. तर मित्रांनो अशी टीम गेलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की मित्रांनो आपण स्वतःला आपल्या जीवनासाठी आयुष्यात खरोखर आपल्यासाठी वेळ देणं हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा सल्ला मी तुम्हाला यातून देतोय. जीवनाचा कधी भरोसा नाही मित्रांनो, त्यासाठी अवश्य आपण आपल्या एकदा नव्हे तर वारंवार जेव्हा आपल्याला असा वेळ मिळेल तेव्हा आपण आपल्यासाठी स्वतःसाठी दहा रुपये खर्च करायला काहीच मागं पुढं बघायचं नाही मित्रांनो. पैसे काय आपण बांधून वर नेणार नाही, त्यासाठी थोडासा मनाला एक विरंगुळा असावा आणि मनाला करमणूक असावी म्हणून आपण याच्यातून आपल्या दररोजच्या कामामधून काही वेळ काढून आपण आपल्या स्वतःच्या जीवनासाठी, आपण आपल्या स्वतःच्या करमणुकीसाठी यासाठी वेळ थोडासा द्यायचा आहे आणि थोडे पैसे खर्च करायचे आहेत. हाच आपल्या जीवनाचा अनमोल मंत्र आहे आणि यातूनच आपण जगलं पाहिजे. जगणं म्हणजे काय चीज आहे मित्रांनो, तर जगणं यालाच म्हणतात, आनंदी राहणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की जीवन जगत असताना हसत राहणं मित्रांनो, हसत राहणं, आनंदी राहणं हेच सगळ्यात मोठं आहे. तर आम्ही पॅन्डलिंग करतोय, बोटिंग, जितेंद्र आणि मी, तर स्वतः पॅन्डल करायची. तर वारं मित्रांनो इतकं उलटं सुटलं आहे की आमची बोट कुणीकडे बी लागली पळायला, त्याच्यामुळं थोडासा उलटी सुलटी बोट होते मित्रांनो. आणि किती बी पॅन्डल मारला तरी बोट आमची काय होते, माघारी फिरते. पण मजा चांगली आली, मस्तपैकी एन्जॉय आला आणि दोघांनी बी गॉगल टाकली, मस्त मजा वाटते मित्रांनो. आयुष्यामध्ये खरंच असे क्षण अनुभवायचे असतात, असेच लाईफ मित्रांनो जगायचे असते आनंदाची. आम्ही प्रत्येक महिन्यात कुठं ना कुठं मित्रांची ट्रिप जाते.
किंवा दोन महिन्याला आम्ही जातच असतो, सारखी चक्कर असते आमची मित्रांनो. असाच आनंद लुटत जा. काही जण म्हणत असेल की काय यांना कामं नाहीत, धंदे नाहीत, परंतु मित्रांनो तसं नसतं. त्यातून थोडासा वेळ काढावा लागतो. दररोजच्या जीवनामधून आपण थोडासा आनंद आपल्या स्वतःसाठी द्यायचा असतो, आनंद त्यातूनच काढायचा असतो. आपल्याला कोणी आनंद देणार नाही, आपण आपल्याच वेळेतून आपण वेळ काढून आपण जाऊन आनंद त्याचा लुटायचा असतो मित्रांनो. तर कसं आहे, जीवनासाठी हा वेळ जर दिला तर खरोखरच आपण आपलंच उलट आयुष्य आणखीन वाढणार आहे मित्रांनो. तर हीच संधी साधून मित्रांनो तुम्हीसुद्धा अशाच ठिकाणी या. आणि मी म्हणत नाही की तुम्ही प्रत्येक वेळी तुम्ही स्विमिंग पुलावरतीच या, पण तुम्हाला ज्या ठिकाणी निसर्गाचं सौंदर्य अधिकाधिक खुलून दिसेल, भरून दिसेल, अशा ठिकाणी मित्रांनो तुम्ही गेलात तरी चालेल. चला आपण आता चाललो आहे मित्रांनो. सगळं आमचं झालेलं आहे आता फिरून आणि सगळीकडे आम्ही एन्जॉय करून झालेलो आहे. सगळी टीम आमची बारा जणांची टीम सगळी आता निघालेली आहे मित्रांनो. पण मी आता परत एकदा आल्यानंतर एकदा एन्जॉय म्हणून परत एकदा स्विमिंग पूलमध्ये उलटी उडी मारली मित्रांनो. पोहायला दिवसभर इतकं पोहायला मजा येत होती आणि इतका आनंद वाटत होता मित्रांनो. परत एकदा माझी मी सुळकी जोरात पाण्यात घेतोय, कारण की मला चेन पडत नव्हती आणि माझी जी आवडती जी उडी आहे ती मी आवडती उडी मारायला लागलो. दिवसभर मी अशाच उड्या मारत होतो सुळक्या मित्रांनो. पाण्याची खोली जास्त नाही, कमीच आहे. तर मित्रांनो अशातच फक्त खोल जास्त उडी मारू नये, कारण की पाणी वरच आहे. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ, आजचा हा वॉटर पार्कचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय आणि हाच व्हिडिओ तुम्हाला जर मित्रांनो आवडत असेल तर नक्कीच माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरायचं नाही, बेल आयकॉनची घंटी दाबायचीच आणि लाईक करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही. चला धन्यवाद.